दाभिल जत्रोत्सवात स्थानिक गुन्हा अन्वेषण व बांदा पोलिसांनी आज पहाटे संयुक्तपणे जुगारावर धाड टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत 82,800 रुपयांच्या रोकडसह 4,32,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जुगार खेळणाऱ्या 9 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर बांदा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली. दाभिल जत्रोत्सवात अनधिकृत जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे प्राप्त झाली होती. बांदा पोलिसांच्या सहकार्याने आज पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास धाड टाकण्यात आली. जुगार खेळताना विद्याधर महादेव गाडी, सुरेश तानाजी दळवी, सुधाकर दत्ताराम गाड, संजय कृष्णा गावडे, प्रकाश जगन्नाथ दळवी, राजेश वामन सावंत, सिद्धेश चंद्रकांत कुडव, कृष्णा नानू गाडी व विजय श्रीधर परब यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच घटनास्थळावरून वॅगनार कार, पल्सर मोटरसायकल व ॲक्टिवा गाडी जप्त करण्यात आली. त्यांच्याकडून एकूण 82,800 रुपयांच्या रोकडसह एकूण 4,32,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक श्री शेळके, सहाय्यक पोलीस फौजदार RB Shelke, police हवालदार SY Sawant, GB Koyande, police Naik PS Kadam, AS Dhuri, KA Kesarkar, PP Walawalkar, police constable RS Ingale, PP Gawade, CS Narvekar, DA Kandalgaonkar यांच्या पथकाने केली. याबाबत LCBचे प्रमोद काळसेकर यांनी बांदा पोलिसात फिर्याद दिली आहे.